दरवर्षीप्रमाणे खास यंदाही लाय ब्रेकिंग न्यूज चॅनल प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा व यूट्यूब व्हिव्हर स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे प्रायोजक महालक्ष्मी तथास्तू मॉल गार्मेंट्स अँड ॲप्रल्स आमचा पत्ता आदित्य बिझनेस सेंटर दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस त्र्याण्णव शहात्तर ब्याण्णव सव्वीस चोवीस त्र्याण्णव शहात्तर No